येवले शहरातील महात्मा फुले नगर येथे अक्षरशः घाणीचं साम्राज्य पसरलं असून तुंबलेल्या गटारी व घाण कचरा साठल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. CK 24 taas बातमीचा इम्पॅक्ट. महात्मा फुले नगर येथे घाणीचं साम्राज्य बातमी दाखवताच नगरपालिकेनं घेतली दखल. येवले शहरातील महात्मा फुले नगर येथे अक्षरशः घाणीचं साम्राज्य पसरलं असून तुंबलेल्या गटारी व घाण कचरा साठल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिकेचे सफाई कामगार सफाई करण्यासाठी येत नसल्याची तक्रार येथील नागरिकांनी केली असून पुढील महिन्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत असून या ठिकाणी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. बाहेर गावाहून पाहुणे या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. अशा परिस्थितीत तर घाणीचं साम्राज्य पसरल्यानं नगर परिषदेला जाग येईल का, अशी बातमी CK 24 तासनं दाखवली. याचा धसका घेत नगरपालिका स्वच्छता विभाग खडबडून जागे होत महात्मा फुले नगर या भागात जाऊन पालिका कर्मचाऱ्यांनी स्वच्छता अभियान राबवलं व तो भाग पूर्ण स्वच्छ केला. त्यामुळे इतके नागरिकांनी CK 24 तासचे आभार मानले. कोणाचे प्रश्न सुटत नसेल तर CK 24 तासशी संपर्क करा आणि आपले प्रश्न मार्गी लावा. सदैव आपल्या पाठीशी CK 24 taas उभा राहील.